राहिलेले चार कोटी कुणी लिहिले? तुकाराम महाराजांनी. आणि आपलं दुर्दैव आहे, आपल्या हाताला चार हजार ब्याण्णव लागले, नाही तर चार कोटी आता उल्लेखच आहे, चार कोटी लिहिलेले. ऐकायला का लक्ष लक्ष आहे का? म्हणजे तुकाराम महाराजांनी जे काही अभंग लिहिलेले ते अभंग काही उगच उगच लिहिलेले नाही. वागुगे निमित्त बोलू नये असं काही नाही, देवानं सांगितलं आणि मग अभंग तयार झाले. असं एक मुद्दा. दुसरा विषय असा आहे महाराज, काही अभंग प्रसंगानुसार तयार झाले. कसे? प्रसंगानुसार. ते कीर्तन चालू लोहगावला, लोहगाव पुण्यातलं विमानतळ, कीर्तन कुणाचं? माया आज्याचं. तुकाराम, माया आज्याचं नाव गंगाराम आहे, लक्षात आलं का नाही? तुकाराम महाराजाचं. गंग्या त्याला कधी अजून पार माहित नाही, माळ माहित नाही, माळ वाटतं पण मंदिर माहित नाही त्याला, आमच्या आज्याला. त्याला काय एवढं लगे बघा, इकडे लक्ष द्या. आणि मग ती कीर्तन चालू कुणाचं? हा, तुकाराम महाराजाचं. बापाचं नाव तुकाराम होतं माझ्या. तुकाराम महाराजाचं कीर्तन चालू. आणि कीर्तन चालून असं एक भजन आहे की आपला आपल्यासारखा जगन्नाथ महाराज, आपण कसे कीर्तनाला आलो, समजा आता मी आलोय कीर्तनाला आणि तुम्ही गावातले, बरोबर आहे का नाही? तुम्ही गा तुम्ही गावात तुम्ही तुम्ही ह्याचे गावातलेच की तुम्ही आपलं सारड गाव आपलं. हा, तुम्ही मांडवा, तुम्ही ह्या इथले. समजा आता मी आलोय कीर्तनाला, पण तुम्हाला घरी बसू वाटतंय का? हा, हे यार साठे महाराज आले तर आपल्या काय सारडगाव बी काही लय लांब आहे का? काही लय लांब नाही. साठे महाराज आले, चला आपल्याला जावं लागेल म्हणते काय माणसं? बोला की, म्हणजे बोला की, तुम्ही बोलला तर जेवण लवकर आहे, नाही तर नाही. लक्षात आलं का नाही? होय, जावं लागतंय. तसं एक भजने होता, ते म्हणला मला कीर्तनाला जावं लागलं, आमच्या गुरुचं कीर्तन आहे लोहगावला, तुकाराम महाराजाचं टाळकरी होता. बायकोने सांगितलं, मालक कीर्तना भजनाबद्दल मी आडवं येत नाही तुम्हाला, पण पोराला ताप आले, तुम्ही एक काम करा, पोराचं बघा मग कीर्तनाला आजच्या दिवस जाऊ नका. अरे तसं करू नको, मला जमणार नाही. तुम्हाला माहिती का मारुती महाराज कानेगावकर नाव ऐकून असतं की? मारुती महाराज कानेगावकर हा हो मागणीचे.
माकणी माकणी माकणीची.
हा, मारुती महाराज कानेगावकर धाराशिव जिल्ह्यात की दिंडीत चालले, घरच्यांनी सांगितलं पोराचं दुखायला लागलंय. काय म्हणले, मी काय दिवस थोडंच आता त्याला काही वाचविणार आहे, काय होणार आहे म्हणले, आणि जाऊ दिंडीत तर जाऊ द्या म्हणले. आणि दहा पाच किलोमीटर गेले की निरोपाला पोरग मेलं. आता का मी काय जिवंत करणार आहे का म्हणले, वारी करून आलो बघू. एवढी निष्ठा लागली. हो, आपल्या कीर्तनाच्या बायकोच्या फोनाला पोटा दो लगेच पडत.
जमत आहे का माणसाने सांगा की? हा बघा इकडं ते बायकोन सांगितलं महाराज जाऊ नका. अगं ये तुकाराम महाराज आले मला जावं लागेल ना कीर्तन या. नाही ऐकलं बायकोचं, गेले कीर्तनाला. लक्षात यायला लागले का? कीर्तनाला गेले, कीर्तनाला गेले की पोरग मेलं की पोरग मेल. बाईला आधीच राग, ह्या तुकाराम महाराजांना माझा मालक बिघडी गेला, पोरग ह्याच्यामुळं मेलं. उचललं आणि कीर्तनात आणून टाकलं, आणून टाकलं. सांगितलं ए तुकाराम महाराज हा चल तुझ्यामुळे पोरग मेले, हा कर जिवंत, कर जिवंत म्हणल्याबरोबर केवढी कोंडी तुकाराम महाराजाला हात जोडले आणि हात जोडून सांगितलं देवा अभंग तयार झाले.
अशक्य.
नाही.